आणि हे करत असताना मुलेशराव आंबेडकरी विचाराचे ते भाष्यकार आहेत त्यांनी आपल्या माध्यमातून समझते कि आजच्या मंत्रिमंडळ बैठकीतून त्याग केलेला आहे के किंवा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत ते असणार नाही मी सन्माननीय बुलबर साहेबांच स्वागत करतो मी सन्माननीय बुलबर साहेब नाही दाखवलं तो धाडस म्हणजे फ्रॉड विथ द कॉन्स्टिट्युशन फ्रॉड द कॉन्स्टिट्युशन आहे फ्रॉड विथ द कॉन्स्टिट्युशन आहे साहेबांनी लोकतांत्रिक मार्गाने आपला अत्यंत गंभीर असं म्हणजे शासनाला समजावं अशा प्रकारे आज त्यांनी उपस्थिती न राहण्याचं दर्शवलं हे संविधानिक गांभीर्याचा गांभीर्याच मोठ हे म्हणत येईल की त्यांनी गांभीर्य दाखवलं संविधानिक गांभीर्य दाखवलं संविधानिक मर्यादा दाखवल्या सरकारमध्ये आहेत त्या पुढे जाऊन मला असं म्हणायचंय किती जातीवादी झालोत आपण किती जातीवादी झालो त्याच कारण विरोधातले विरोधी पक्षातले विरोधी पक्षाचे सगळे मराठे मराठ्यांचे खासदार आमदार सत्तेतले मंत्री मराठ्यांचे सत्तेतले खासदार आमदार मराठ्यांचे सगळे जातीच्या आधारावर ठरवणार असतील पुढाराच्या समित्यांमध्ये चर्चाही करायची किंवा नैसर्गिक न्यायानं दुसऱ्यांचं ऐकायचंही संधी नसेल तर भारताचा संविधान कशाला पाहिजे

मनाकुंबीव प्रत्येक किती लक्ष देवा मुख्यमंत्री महोदय ब्राह्मण समाजाचे आहेत मुख्यमंत्री महोदय ब्राह्मण समाजाचे आहेत मुख्यमंत्री महोदय ब्राह्मण समाजाचे आहेत घेऊ नका आम्हाला माहिती आहे शिंदे साहेब सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय आपण दरे गावाला नेहमीच जात असता जो आपल्या डोक्यात ताण पडतो परंतु आपण दरे गावाला जाऊन